पुण्यातील बोपोडी येथे नालंदा ज्ञान प्रसारक मंडळ शासकीय मान्य मिलिंद मोफत वाचनालय आणि ग्रंथालयाच्या वतीने एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण दैनिक सम्राटचे पुणे जिल्हा प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
अ, सर, आपण या ठिकाणी किती वर्षापासून या मिलिंद मोफत वाचनालयाशी अ, संबंधित आहात आणि तुम्हाला काय वाटतं की अ, आपण कशा पद्धतीने अजून डिजिटल या माध्यमातून आपण काय करू शकतो, काय आव्हान करावं?
पहिली गोष्ट तर आता अ, सगळ्यांकडे मोबाईल आल्यामुळे घरी आई वडील मुलं काय करायला लागली, पहिले मोबाईल हातात देतात. मला वाटतं तो मोबाईल देण्यापेक्षा त्यांना पुस्तक वाचायची आवड निर्माण केली तरी भविष्यात अ, येणारी पिढी काहीतरी नवीन चांगलं घडल. आणि अ, आता आम्ही तर अ, आमच्या सेक्रेटरीनी सांगितलं त्या हिशोबाने सगळं गुगलवर आणायचं आमचं चाललं आहे. भविष्यामध्ये हे ग्रंथालय छोट्या प्रमाणात का होईना आम्ही भाऊ पाटील रोडला आणणार आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना आणि जे बाहेरचे नागरिक आहेत त्यांनाही सुविधा होईल, ग्रंथालयात येता येईल, वाचण्याची एक नवीन संधी उपलब्ध होईल आणि त्याचा नक्कीच त्यांनाही फायदा होईल आणि ग्रंथालयालाही फायदा होईल.
आता सगळ्यांचं असं म्हणणं आहे की अ, वाचन संस्कृती लोप चालली आहे, तिला वाढवायचं वाढवून आपण नेमकं काय करणार? आपण एक इ- सुशिक्षित इंजिनियर आहात, तर आपल्याला काय वाटतं की असेच अनेक इंजिनियर डॉक्टर घडवण्याकरता मिलिंद वाचनालयाच्या मार्फत आपण काय करू शकतो?
मी इथेच लहानाचा मोठा झालेला आहे, इथनंच मी इंजिनियर झालेलो आहे, मला इथली जाणीव आहे. तर मी इथल्या सगळ्या मुला मुलींना असे स- शिकवायचा प्रयत्न करीन की त्यांना कुठलीही गरज, आता ज्या स्पर्धा परीक्षा असतात किंवा दहावीनंतर काय करायचं, बारावीनंतर काय करायचं, कुठल्या कॉलेजला जायचं आहे, सध्याची परिस्थिती एवढी गोंधळाची आहे की कुणाला काय करावं हेच कळत नाही. आता नवीन जे तंत्रज्ञान आलं ए आय, ए आयमुळे काय होणार आहे काय सांगता येणार नाही. कितीतरी लोक बेघर होणार आहेत, म्हणजे बेकार होणार आहेत, नोकरी मिळेल का नाही याची शक्यता नाही. तर त्या दृष्टिकोनातून जी काही इथल्या मुलं मुली आहेत त्यांना टेक्निकली किंवा त्याच्या आवडीनिवडीने व्यवसाय करण्याचा प्रयत्न करून हे मिलिंद मोफत वाचनालयाचे दरवाजे उघडे ठेवून त्यांना कधीही काही अडचण आली, बाबा मी क-, पुढे काय करू, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे सगळे.
एकमेव मला असं वाटतं की या ठिकाणी या बोपोडी भागामध्ये हे मिलिंद वाचनालय कित्येक वर्षापासून इथे जे आलेले जे व्यक्ती आहेत, अतिशय मान्यवर व्यक्ती या ठिकाणी या वाचनालयाला भेट देऊन गेलेले आहेत. तर याचा प्रोग्रेसिव्ह होण्या करण्याकरता किंवा आणखी त्याच्यामध्ये वाढ घेण्याकरता तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून?
प्रथम मी नालंदा प- ज्ञानप्रसारक मंडळ संचालित बोपोडी संस्कार मान्य मिलिंद मोफत वाचनालय व ग्रंथालय याचं मी अभिनंदन स्वागत करेल की पंधरा ऑगस्ट ह्या अत्यंत उच्च दिनी यांनी एक कार्यक्रम केला आणि विशेष म्हणजे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहनपर त्यांनी गौरव आणि गुणवत्ता विद्यार्थ्यांना पुरस्कार कार्यक्रम केला. तर याच्यातून हेच निष्पन्न होतं की आपण आज चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा पुरस्कार दिलाय, तर पन्नास कुटुंबापर्यंत आपण आज खऱ्या अर्थाने पोहोचलो आहोत. आणि वाचनालय हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि एवढं सुंदर आणि सु स्वच्छ, व्यवस्थित आणि खूप छान असं हे वाचनालय आहे, जे मी पुणे शहरामध्ये खूप ठिकाणी आम्ही वाचनालय पाहतो, परंतु त्या मानाने मिलिंद वाचनालयाची जी व्यवस्था आहे ती खूप छान आहे. तिथल्या अत्यंत व्यवस्थित कारभार चालतोय. परंतु मला असं म्हणायचं की पन्नास साठ विद्यार्थी आहेत त्या कुटुंबापर्यंत पोहोचले, तर मी वाचनालयाला एक विनंती करेल की असा एखादा त्यांनी उपक्रम घेतला पाहिजे जेणेकरून वाचनाची आवड होणं पाहिजे. त्यासाठी वाचन स्पर्धा असतील, लेखनाच्या स्पर्धा असतील, या छोट्या छोट्या स्पर्धा आहेत ज्याच्या माध्यमातून लोकांना, मुलांना आवड निर्माण होते. लक्षात घ्या, एक आई जसं वागते तसंच मूल अनुकरण करतं. तर आपण इथे बसलेले प्रत्येक जण हे पालक आहोत. तर माझ्याबरोबर मी एक विद्यार्थी आणला असता तर खऱ्या अर्थाने इथं पन्नास ते शंभर विद्यार्थी झाले असते.
या ठिकाणी मिलिंद वाचनालयाचे सेक्रेटरी माननीय आमचे धम्मबंधू विकासजी चव्हाण आपल्या समोर आहेत. आज आपण या ठिकाणी गेली कित्येक वर्षे कार्य करत आहात आणि तसं पाहिलं तर या बोपोडी भागामध्ये फक्त आणि फक्त मिलिंद वाचनालयच या ठिकाणी एक वाचनालय, तर या वाचनालयामध्ये येण्याकरिता आणि किंवा बाकीच्यांना मार्गदर्शन करण्याकरता आपण त्या येणाऱ्या पिढीला आणि तरुणांना काय आवाहन कराल?
याची स्थापना जी आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झालेली आहे आणि आमचे ज्येष्ठ जे आहेत म्हणजे जे थोरात सर असतील, त्याच्यानंतर माने सर असतील आणि डी के कांबळे सर असतील, पी आर गायकवाड सर असतील, ही जी जुने जाणते लोक आहेत या लोकांनी बोपोडी भागामध्ये राहत असताना बोपोडी भागामध्ये खूप गरीब लोक म्हणजे थोडक्यात कष्ट करून जगणारी लोक आहेत आणि त्या कष्ट करून जगणाऱ्या लोकांना एक वेळेचे जेवणाचे प्रॉब्लेम्स असतात. तिथं ह्या लोकांनी विचार केला की बाबा ह्या लोकांना कुठेतरी आपण मदत केली पाहिजे, म्हणून हे ग्रंथालय त्या धर्तीवर हे चालू केलं. आणि छोट्याशा रूममधून आज एक प्रशस्त एक साधारण पंधरा एक हजार पुस्तकं असतील असे ग्रंथालयाची त्यांनी उभारणी केली. आणि ते ग्रंथालय उभारणी करत असताना त्यांचा उद्देश हेच होता की ह्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची ओढ लागावी, जर त्यांना काही प्रॉब्लेम्स असतील तर इथे ह्या ग्रंथालयामध्ये आपण क्लासेस चालवतो. काही जी मुलं आहेत की ज्यांना घरात अभ्यास करता येत नाही, काही जे गावाकडून आलेली मुलं आहेत की त्यांना प्रॉब्लेम्स आहेत, म्हणून आपण वरती एक अभ्यासिका चालवलेली आहे की त्या अभ्यासिकेनुसार तिथे येऊन त्या मुलांनी अभ्यासिकेमध्ये अभ्यास करावा. इथे आपल्याकडं M P S C, U P S सीच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी पुस्तके आहेत.
आपण जर ग्रंथालयामध्ये कोण येत नसेल तर ग्रंथालय त्यांच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून घरोघरी ग्रंथालयासाठी म्हणून आम्ही स्वतःही जे जे लोकांनी सांगितलं की आम्हाला पुस्तक पाहिजे आहे, तर ते पुस्तक त्या त्या व्यक्तीच्या घरी ते पुस्तक पोचवलं जातं. ग्रंथालयाचा गुगल गुगलवरती ग्रंथालयाचे पुस्तकं गुगल ड्राईव्हवरती टाकून ते ज्या ज्या व्यक्तीचा ईमेल I D आहे त्या त्या व्यक्तीला आपण त्याला घर बसल्या ते पुस्तकं, त्याला कुठले पुस्तक पाहिजे, कुठल्या प्रकारचं पुस्तक पाहिजे ते त्याला शोधता येईल आणि शोधून तो ग्रंथालयामध्ये साधारण लगेच कल्पना देईल. ग्रंथालयाकडं त्याची एक स्वतःचं मोबाईल आहे, त्याचा नंबर आहे आणि प्रत्येक हा मोबाईल नंबर हा प्रत्येकाला दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी जर तो मोबाईल नंबरने ग्रंथालयामध्ये फोन केला आणि सांगितलं की मला वेळ वेळ नसले नाही आहे, परंतु मला हे पुस्तक पाहिजे, तर त्यावेळेस ग्रंथालयाच्या कर्मचारी असेल तर कर्मचारी असेल, त्याच्यानंतर ग्रंथालयाचे जे कार्यक्रम असेल त्या त्यावेळेस त्या त्या भागामध्ये जाऊन त्या त्या लोकांना ते पुस्तक देण्याचं कार्य करतात. कारण
कुठली संस्कृती आधी असू द्या, थोडंसं ती लोप होण्याच्या मार्गावर आहे. आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काय आवाहन कराल?
आज स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून आपलं मिलिंद मोफत वाचनालय ग्रंथालय यांनी जो उपक्रम राबवला, खरोखरच आज अभिमानास्पद उपक्रम गाजवलेला आहे. आज गरजवंत मुलांना ते शिक्षण जे काय म्हणतात त्याला शिक्षण देतात, त्यांच्या हे क्लासेस घेतात, त्या क्लासेसच्या माध्यमातून त्यांना चांगले संस्कार मिळतात. ज्यांना बाबा त्यांचे हलक्यांची परिस्थिती गरीब परिस्थिती असते, अशा मुलांना ते शिक शिक्षणाचं एक हे देतात त्यांना. आणि हे ग्रंथालय जिथं आपल्या ज- ज्यांच्या ज्येष्ठ नागरिकांचं एक विरंगुळा केंद्र समजा किंवा ज्याला आपलं खरंच आवड आहे वाचनाची, अशा लोकांना ते ग्रंथालयामार्फत पुस्तकं पोहोचवण्याचं काम करतात. आणि आज दहावी बारावीच्या मुलांचा जो त्यांनी सत्कार घेतला, जे टक्केवारी ऐंशी टक्केवारी पडलेले मार्क्स त्यांना, त्या मुलांचा त्यांनी सत्कार घेतला. त्या सत्कारानं त्यांना त्याच्यामुळे त्यांना मुलांना एक शिक्षणाचा वेगळा पायंडा पडतो, त्यांना एक अजून आवड वाटते मुलांना. आणि तो खरंच त्यांनी जो कार्यक्रम घेतलेला आज पंधरा ऑगस्टच्या औचित्य साधून तो खरोखर चांगला कार्यक्रम घेतला त्यांनी. आणि त्यांना पुढच्या अशा भावी औचित्य त्यांना मी शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान इंजिनियर डी के कांबळे यांनी भूषवले. प्रमुख उपस्थितीत वाचनालयाचे सल्लागार अविराज हुगे, माजी अध्यक्ष पी आर गायकवाड, सोनाताई कांबळे तसेच विविध मान्यवर व सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. गुणवंत विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि शालेय साहित्य देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव विकास चव्हाण यांनी केले, तर आभार ग्रंथपाल छाया जगताप यांनी मानले. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांचा गौरव करून समाजात शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले.